जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी मोफत सर्व रोग निदान व चिकित्सा शिबिराचे आयोजन फ्लोरिडा इंग्लिश स्कूल, केशवनगर, मुंढवा येथे करण्यात आले. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन डॉक्टर लालासाहेब गायकवाड व डॉक्टर विनोद भारती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व डॉक्टर्स व पदाधिकारी उपस्थित होते.
अ, मी वंदना महादेव कोदरे. आज आपण केशवनगर भागामध्ये फ्लोरिडा इंग्लिश स्कूलमध्ये के एम डी केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी अ, जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. आणि अ, हे आयोजित करताना हा उद्देश समोर ठेवला की प्रत्येक महिलेने आपली आरोग्याची तपासणी करून घेणे गरजेचं आहे, कारण वाढत्या आरोग्याच्या समस्या महिलांमध्ये खूप आपण अ, आता पाहतो. तर या दृष्टीने प्रत्येक महिलेने येऊन आपली तपासणी करून घ्यावी, कारण महिला ही आपल्या आरोग्याकडे नेहमी दुर्लक्ष करते आणि आवर्जून ती तपासणी कुठलीही करायला जात नाही. तर अशा वेळेस महिलांनी आपल्या आरोग्याकडं दुर्लक्ष न करता कुटुंब सांभाळत असताना आपल्या आरोग्याचीही काळजी महिलेने घेणे गरजेचे आहे. हा कुठेतरी उद्देश समोर ठेवून के एम डीच्या वतीने आपण या भागामध्ये अ, वेगवेगळ्या आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेले आहे. त्यामध्ये पॅप्समिअर टेस्ट असेल, अ, दाता दातांची त- तपासणी असेल, बोन डेन्सिटी असेल, त्याच्यानंतर डोळ्यांची नेत्र तपासणी असेल, अ, अशा विविध प्रकारच्या आपण शुगर टेस्ट असेल, अ, परत रक्त तपासणी असेल, अशा वेगवेगळ्या अ, आपण टेस्ट या ठिकाणी महिलांसाठी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अ, आयोजित केले केले आहे. तरी ब- बराचसा रिस्पॉन्स या महिलांनी आ- या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि हेच समाधान मनाला कुठेतरी वाटत आहे की आज बऱ्याचशा महिलांनी या ठिकाणी येऊन या आरोग्य तपासणी शिबिराला चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि अ, आमच्या सर्व के एम डी डॉक्टर असोसिएशन तसेच डॉक्टर दादासाहेब कोदरे आणि माझ्या वतीने मी सर्व महिलांचे मनापासून आभार मानते की त्यांनी या अ, शिबिराचा लाभ घेतला आणि आपल्या जवळच्या महिलांनाही त्यांनी सांगावे आणि दोन वाजेपर्यंत ज्या महिलांना शक्य आहे अशा सर्व महिलांनी येऊन या ठिकाणी या.
आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती करते. धन्यवाद.
या शिबिरात rising Medicare hospital Kharadi, Antarang diagnostic centre Keshavnagar, passion diagnostic centre Kharadi व सोनो क्लिनिक डायग्नोस्टिक सेंटर पुणे यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरात सर्व वयोगटातील महिलांसाठी बोन मॅरो डेन्सिटी, हाडांचे आजार तपासणी, डोळ्यांचे आजार तपासणी, हृदयरोग तपासणी व सल्ला, मोफत शुगर, ब्लड प्रेशर तपासणी, स्त्रीरोग, वंध्यत्व, गर्भाशय मुख कर्करोग तपासणी, पॅप स्मिअर, त्वचारोग, मुख व दंतरोग निदान, मोफत ई सी जी असे बरेच रोग तपासणी करण्यात आली.
नमस्कार, मी डॉक्टर सोनाली मडावी. आज के एम डी एतर्फे जागतिक महिला नम- दिनानिमित्त आम्ही अ, महिलांचं आरोग्य निदान शिबिर आयोजित केलं आहे. त्यासाठी महिलांचा उत्स्फूर्त प्रसिदा प्रतिसाद आहे आणि अ, जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, अ, मी डॉक्टर दीपक तानाजी शिंदे, अ, केशवनगरमध्ये स्त्रीरोगतज्ञ म्हणून काम करतो. अ, आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनने सर्व केशवनगर आणि मुंढवा भागातील महिलांसाठी फ्री हेल्थ चेकअपचा कॅम्प ठेवलेला आहे. त्यासाठी अ, सर्व के अ, केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनच्या सदस्यांचे आणि अ, प्रेसिडेंटचे हे मनापासून आभार. आणि या अ, कार्यक्रमाचा किंवा या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा, सर्व महिलांनी लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने येऊन अ, उपस्थिती लावून त्याचा लाभ घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती.
यामध्ये पन्नास टक्के सवलतीमध्ये X ray, two D echo, mammography, U S G lab यांची सोय या शिबिरात करण्यात आली.
हेल्थ is wealth असं म्हटलं जातं. उत्तम आरोग्य ही सुखी जीवनाची खरी गरु गुरुकिल्ली आहे. आणि आज आपण पाहतोय की आपल्या या सावित्रीच्या लेकी विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पदावर काम करत असतात. मग ती घरकाम करणारी आमची महिला असू दे, कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारी महिला असू दे. महिला म्हटलं की कुटुंब आणि ऑफिस ही दुहेरी जबाबदारी तिच्यावर असते आणि हे सगळं करत असताना ती कळत न कळत स्वतःकडे दुर्लक्ष करत असते आणि बऱ्याचशा समस्यांना, आजारांना तिला सामोरे जावं लागतं. आणि हेच कुठंतरी जाणून घेऊन आपल्या या ठिकाणी शाळेमध्ये, फ्लोरिडा इंग्लिश स्कूलमध्ये डॉक्टर दादासाहेब कोदरे आणि वंदनाताई यांनी जागतिक महिला दिनानिमित्त आवर्जून महिलांसाठी या शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिरामध्ये सर्व रोग निदान आणि चिकित्सा या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून अतिशय योग्य पद्धतीने होत आहे आणि महिलांचा सुद्धा उत्स्फूर्त असा या अ, शिबिराला प्रतिसाद आहे. गेली आठवड्याभरापासून अनेक महिलांपर्यंत, फक्त केशवनगरमधलाच नव्हे तर मुंढवा, केशवनगर आणि मांजरी परा परिसरातील सर्व महिलांसाठी या शिबिराचा महिलांनी लाभ घ्यावा अशा पद्धतीनं त्यांच्यापर्यंत हा संदेश आम्ही पोहोचवत आहोत.
या शिबिराचे आयोजक अध्यक्ष दादा कोद्रे, केशवनगर मुंढवा doctors association, doctor Shantanu Kulkarni, doctor Manoj Kumbhar, doctor Prakash Mahandule, doctor Sushil Gaikwad तसेच सर्व केशवनगर मुंढवा डॉक्टर्स असोसिएशन डॉक्टर्स व पदाधिकारी सागर बारदेसकर यांनी सर्व डॉक्टर्स व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
सकाळी दहा वाजल्यापासून प्रतिसाद मिळत असल्यामुळे या सर्व महिलांचं मी या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो. त्याचबरोबर अजूनही कोणी महिला आपल्या आजूबाजूच्या मैत्रिणी वगैरे नातेवाईक राहिला असेल त्यांनाही मी विनंती करतो की या ठिकाणी येऊन आपण आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी. आपल्या स्वतःसाठी थोडासा वेळ काढून आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. या सर्व डॉक्टर असोसिएशन, केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनच्या सर्व डॉक्टरांचं मी मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी आतापर्यंत कोणी असा हा कार्यक्रम कुठं आयोजित केलेला नव्हता शिबिराचा. प्रत्येक जण वेगवेगळे शिबिर घेतो, परंतु महिलाच्या आरोग्याची काळजी करणारे डॉक्टर, त्याचबरोबर त्यांचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर दादा कोद्रे आणि त्यांच्या खांदा साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या सदस्य वंदनाताई डॉक्टर दादा कोद्रे यांचंही मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि या सर्व महिलांनी चांगल्या प्रकारे या शिबिराचा लाभ घेतला. शांत पद्धतीने या ठिकाणी आपण येऊन आम्हा सर्वांना या ठिकाणी सहकार्य केल्याबद्दल मी केशवनगर मुंढवा डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर दादा कोद्रे यांच्या वतीने, त्याचबरोबर सर्व डॉक्टरांच्या वतीने मी मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो. धन्यवाद.